श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 2 ऑक्टोबर वार आहे गुरुवार आणि या दिवशी दसरा हा सण साजरा आपण करणार आहोत. दसरा हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. चातुर्मासाच्या अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदापासून नवरात्र उत्सव हा सुरू होतो आणि नवमीपर्यंत उत्सव साजरे होतात. नंतर 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला दसरा हा सण साजरा केला जातो. दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. दसऱ्याला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. या दिवशी आपट्याची पानं, पाटे, पुस्तके आणि शस्त्रांचे पूजन करण्यात येते. सरस्वती देवी, महालक्ष्मी आणि महाकाली या तीन प्रमुख देवतांचं स्मरण केलं जातं. या दिवशी घट विसर्जन देखील केलं जातं. तसेच आपट्याची पानं साजरी करण्याची प्रथा आजही टिकून आहे. आपट्याच्या पानांना सोन्याचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे आपट्याच्या पानांचं महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट झाल्या होत्या आणि या पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली होती आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उत्सव साजरा करायचा असतो. दसरा एक पवित्र दिवस आहे आणि त्याला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना एक खास उपाय करण्याचं महत्त्व आहे. हा उपाय घरातील समृद्धी आणि सुखासाठी अत्यंत प्रभावी ठरतो. जर हा उपाय तुम्ही केला तर घरात चांगले पैसे येतील, कर्ज कमी होईल, जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि पुढील 33 वर्ष धनसंपत्ती कधीही कमी पडणार नाही. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या उपायाची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे जो आपल्या स्वामींच्या केंद्रात सांगितला गेला आहे. हा एक अतिशय शक्तिशाली उपाय आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक घरात हा उपाय केल्यास नक्कीच लाभ होईल. या उपायात तुम्हाला आपट्याच्या 2.5 पानांचा वापर करायचा आहे आणि तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. दसऱ्याचा सण आपट्याच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. धार्मिक दृष्टीने आपट्याची पानं खूप महत्त्वाची मानली जातात. दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून आपट्याच्या पानांची पूजा केली जाते आणि ही पानं देवता, शस्त्र आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींना सुद्धा अर्पण केली जातात. तुम्ही जेव्हा दसऱ्याला दसऱ्याच्या शुभेच्छा देत असता तेव्हा त्या शुभेच्छा सोन्याच्या रूपात म्हणजेच आपट्याच्या पानांसोबतच दिल्या जातात. तर हे दाखवतं की आपट्याची पानं सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहेत.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या जीवनात काही गोष्टी मनासारख्या घडत नसतील तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी ठरू शकतो. तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होतात आणि तुमच्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग खुले होतात. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वच्छ स्नान करा. आंघोळीच्या पाण्यात थोडं हळद आणि गंगाजल टाका, त्यामुळे शरीर, मन आणि आत्मा पवित्र होईल. आणि याच दिवशी आपल्याला त्याच पवित्रतेची आवश्यकता आहे, कारण दसरा हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाची सांगता आहे. आपल्या जीवनातील नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मकता येते. स्नानानंतर स्वच्छ कपडे घालून देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करा. देवांना नवीन वस्त्र अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावा आणि वातावरण शुद्ध आणि प्रसन्न करा. त्यानंतर दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायाचे दुसरे महत्त्वाचा भाग म्हणजे जर तुम्ही स्वामींच्या केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मठात जाऊ शकता तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा. पण जर मंदिरात खूप गर्दी असेल किंवा तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात देखील हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आपट्याची 2.5 पानं लागतील. 2.5 पानं म्हणजे एक पूर्ण पान तुम्हाला घ्यायचं आहे, दुसरं पूर्ण पान घ्यायचं आहे आणि तिसरं पान तुम्हाला अर्ध घ्यायचं आहे. किंवा तुमच्या जवळच असलेल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही विजय प्राप्ती सेवा म्हणजेच 2.5 आपट्याची पानं जी आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय सेवा करायची आहे त्याच्यावरती पूर्णपणे माहिती दिलेली आहे. पण जर तुमच्या जवळ जर स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा 2.5 पानं आणून हा उपाय करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 2.5 आपट्याची पानं, पांढरे गुंज आणि शमीचं 2 पानं घ्यायची आहेत. त्यावरती तुम्हाला 11 माळा श्री स्वामी समर्थांचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ नवार्ण मंत्र आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ शाबरी मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा श्री कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर त्यावरती पंचोपचारे पूजा करून हे सर्व तुम्हाला लाल किंवा लाल रंगाच्या वस्त्रावर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याची एक तुम्हाला छोटीशी पोटली तयार करून तुम्हाला ती तुमच्याजवळ सांभाळून ठेवायची. कुठल्याही महत्त्वाच्या कामास तुम्ही जाताना ती बरोबर तुम्हाला घेऊन जायची आहे आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्या कार्यात यशप्राप्ती, विजयप्राप्ती निश्चितच मिळेल. तुम्ही जर कुठला महत्त्वाचा इंटरव्ह्यू किंवा महत्त्वाचं काम करण्यासाठी जात असाल किंवा तुमची मुलं जर एखादी महत्त्वाची परीक्षा देण्यासाठी जात असतील तर ही 2.5 पानांची पोटली तुम्हाला मुलांच्या सोबत द्यायची आहे किंवा तुमच्यासोबत ठेवायची आहे. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हा उपाय घरातील प्रत्येक सदस्य करू शकतो. जर घरातील एका सदस्याने हा उपाय केला तरी सुद्धा त्याचे फायदे सगळ्यांना मिळतील. आणि जर तुम्हाला मंदिरात जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही घरात असलेल्या स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर हे पान अर्पण करू शकता. तिथे समोर जाऊन मनोभावे प्रार्थना करा आणि याच पद्धतीने तुम्ही हा सांगितलेला सेवा म्हणजेच उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तसेच या दिवशी आपट्याची पानं घेऊन त्यांना एक लाल रंगाच्या कपड्यात बांधून आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे पान घरातील धनसंपत्ती आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. पूर्वीही अनेक लोक असं करायचे आणि अजूनही बऱ्याच लोकांकडे ही परंपरा कायम ठेवली जाते.
तसेच तुम्ही एक आपट्याचं पान आपल्या मुलांच्या पुस्तकात ठेवा. हे केल्यानं मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होईल, त्यांना अधिक ज्ञान मिळेल आणि बुद्धीला धार येईल. आणि म्हणून एक आपट्याचं पान मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायला विसरू नका. याशिवाय तुमच्या देवघरातील सर्व देवतांना ज्याप्रमाणे तुम्ही फुलं अर्पण करता अगदी त्याचप्रमाणे या दिवशी आपट्याची पानं सुद्धा अर्पण करा. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. घरात वापरली जाणारी कोणतीही शस्त्र, चाकू, सुरी, लॅपटॉप, कॉम्प्युटर, मुलांची पुस्तकं, पाटी किंवा इतर जे काही आहे ज्याद्वारे तुम्ही पैसे कमवता, लक्ष्मी प्राप्त करता, त्यांचं पूजन करणं आवश्यक आहे. तर यासाठी तुम्ही या सर्व शस्त्रांवर आपट्याची पानं अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. तुम्ही उद्या काही महत्त्वाचं खरेदी करणं ठरवलं असल्यास तो दिवस अतिशय शुभ आहे. तुम्ही घर, गाडी, सोनं, चांदी किंवा काही इतर महत्त्वाचं सामान खरेदी करण्याचा विचार करत असाल तर उद्याचा दिवस खूप शुभ आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी खरेदी केलेली वस्तू दीर्घकाळ टिकते आणि ती तुम्हाला शुभफळ देत राहते. त्यामुळे जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर ती नक्की करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम सुरू करायचं असेल तर ते तुमचं जीवन बदलू शकतं, तर ते देखील तुम्हाला या दिवशी करायचं आहे. दसऱ्याचा दिवस हा नवा प्रारंभ करण्यासाठी अत्यंत उत्तम आहे, कारण यशाच्या दृष्टीने हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.